करण अर्जुन साळुंखे, राहणार मंगलगेट, जे जे गल्ली, अहमदनगर यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. तर मंगलगेट येथून त्यांना उचलून इंद्रायणी हॉटेल मागे पाच ते सात व्यक्तींनी त्यांना तलवारीसाठी गिराईक का आणले नाही या कारणावरून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली होती.
मंगलगेट चौकात थांबलो तेव्हा मला तिथून उचलून नेलं तीन जणांनी. नाव सांगू का? सचिन अं, सचिन सर्जेराव चव्हाण, सचिन अं, सचिन रलू पवार, रणजित सा साळुंके, अं, प्रवीण पवार आणि संतोष पवार यांनी मला तिथं बळजबरी आणलं. इंद्रायणी हॉटेलपाशी मला उचलून नेलं. तलवारीचं मी आहे ना त्यांना गिऱ्हाईक नाही दिलं. ते म्हणले गिऱ्हाईक आणण्याचं, त्यामुळे मला त्यांनी लय हाणलं. असं हाणलं मला, तिसरं उभं मारलं त्यांनी पाच जणांनी. ते एकनाथ एकनाथ शंकर एकनाथ साळुंके ते बी नंतर आण आलतं मला एंडच्या मी बेशुद्ध झालतो तेव्हा मला त्यांनी पाय मारलं.
त्याचवेळेस त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता. तर त्यांना प्राथमिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आलं असून त्यांना पुढील उपचाराकरिता शासकीय रुग्णालय पुणे येथे हलवण्यात आले होते. त्यानंतर त्यांना पुन्हा जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे हलविण्यात आले असून तेथे त्यांच्यावर उपचार सुरू असताना तेरा नोव्हेंबर रोजी त्याचा मृत्यू झाला. तर या सर्व घटनेबाबत नातेवाईकांनी आरोपीला शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही पार्थिवाला हात लावणार नाही असं वक्तव्य नातेवाईकांनी केलं आहे.
रणजित साळुंके आलता, एकनाथ रणजित साळुंके. त्यांनी मारहाण करण साळुंके म्हणून सागर साळुंकेलाच केला, सागर अर्जुन साळुंकेला. मी भेना भेना मी म्हणलं परत हे पोरं येते आणि परत माझी गरवार सरवार सून आहे घरामध्ये, म्हणून मी त्या सुनाला घेऊन जामखेडला गेले. मग तिथून पुढे मी तिथपर्यंत गेले बाप्पू साहेब पर्यंत. ते परत दोघ जण आले, रणजित एकनाथ साळुंके आणि परवीन सुभाष पवार. त्यांनी परत त्या पोराला हल्ला केला आणि ते हल्ला झाल्यावर संतोष साळ संतोष भैरनाथ पवार, सचिन ललू पवार, सचिन सचिन अं, सर्जेराव चव्हाण यांनी त्यांना त्या स- करण साळुंक्याला उचलून नेले. इंद्राणी हॉटेलपाशी उचलून नेले, त्याला तिथं मारहाण केले. कोण म्हणलं की त्याला ते खड्ड खांदायचं आणा, ते खड्ड करा, त्याच्यामध्ये पुरा, आपल्या आपल्या एवढ्यांवर नाव येणार नाही. त्याला इतक्या जणांनी मारहाण केलं, त्याचे पेट्रोल क- टाकून कपडे जाळले. त्याला इथं सरकारी दवाखान्यामध्ये ऍडमिट केले. संतोष पवार, प- संतोष सुभाष पवार, रणजित अर्जुन रणजित अर्जुन साळुंके, परवीन सुभाष पवार, सचिन सर्जेराव चव्हाण यांनी इथं दाखल केले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
हा, आज त्याची डेट झाले ते त्याची बॉ- जेव्हा ते आरोपी हजर करत नाही तोवर मी त्याची बॉडी उचलत नाही, नाही तर तिथं डीएसपी ऑफिसामध्ये आणून ठेवल.
अर्जुन साळुंके, माझा भाऊ करण अर्जुन साळुंके, त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता इंद्रायणी हॉटेलपाशी मागच्या गुढीपाड दीपावली पाडव्याच्या दिवशी. त्याला पाच ते सहा जण उचलून मंगलगेट इथून इंद्रायणी हॉटेलपाशी घेऊन गेले होते. परंतु ते पाच सहा जण नव्हते, नऊ जण होते पुरे. तर त्यांनी मारहाण करून आम्ही त्यांना ससूनला नेलं होतं. ससूनमधून उपचार सस ससूनमधून ससूनमध्ये उपचार झाले नाही तर ससूनमधून ऑफिस नगरला आलो. नगरमध्ये सिव्हिल रुग्णालयामध्ये त्याचा उपचार चालू होता, परंतु त्याचा मृत्यू जे आढळून आला. आज त्याचा मृत्यू झाला तरी बी आरोपी अटक झालेले नाहीत. तर आमची एवढीच माग आहे की आरोपी अटक झाल्याशिवाय आम्ही बॉडी इथून हलवणार नाही, नाहीतर आम्ही आम्ही बॉडी एस पी चौकामध्ये येऊन एस पी ऑफिसमध्ये ठेवून टाकेल.
अर्जुन साळुंके माझा भाऊ, त्याला पाच सात जणांनी मारहाण केली, त्यांना अजून अटक केले नाही.
करण अर्जुन साळुंके.
आम्ही पोस्टमॉर्टम रिपोर्ट ह्याच्यामध्ये आहे, दवाखान्यात. त्याला अटक केल्याशिवाय आम्ही बॉडी हातात घेणार नाही.
Bureau report, My T V news Marathi, Ahmednagar.